नमस्कार, मी ज्योती आपल्या JYOTI PATEKAR KITCHEN अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण 15 ऑगस्ट निमित्त tirangi dhokla करणार आहोत. तर चला त्याची रेसिपी पाहूया.
तर tirangi dhokla करण्यासाठी मी अगोदर इथे तांदूळ छान भिजवून घेतलेले आहेत. हे तांदूळ मी 1 ते 2 तास अगोदर भिजवून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून मग ह्याला भिजवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक अशी याची पेस्ट करायची आहे. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व तांदूळ घालायचे आहेत. अर्धी वाटी मी इथे आंबट असं दही घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर 2 वाट्या मी इथे पाणी घेतलेलं आहे, हे घालायचं आहे. आता त्याचबरोबर मी इथे एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता किंवा आल्याचे तुकडे ह्यासोबतच वाटू शकता. आता तांदूळ आपले वाटून झालेले आहेत. आता ह्यामध्ये अर्धी वाटी मी जाडा रवा घेतलेला आहे आणि ह्यासोबतच मी वाटून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक रवासुद्धा वापरू शकता. आता हे सगळं बॅटर आहे ना, ते एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ढोकळा खाताना घशात अडकू नये म्हणून मी 2 चमचे इथे तेल घातलेलं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल घातल्यामुळे अगदी ढोकळा आपला सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो, तर त्यामुळे मी तेल घेतलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे आपलं ढोकळ्याचं, ते 3 पार्टमध्ये आपल्याला डिवाईड करायचं आहे. ते एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये मी हिरवा फूड कलर घेतलेला आहे. तुम्ही ह्या बदली म्हणजे तुम्हाला जर फूड कलर वापरायचा नसेल तर तुम्ही ह्या बदली कोथिंबीर पुदिन्याची हिरवी चटणी किंवा पालक प्युरी जरी ह्यामध्ये घातली तरी हिरवा रंग आहे. त्यासोबत मी इथे पाव छोटा चमचा अगदी इनो घेतलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं पहिला तिरंग्याचं जे बॅटर आहे ते तयार आहे. आता मी अगोदर इथे कढईमध्ये पाणी घालून ह्यामध्ये मी केकचा टीन ठेवलेला आहे, त्यामध्ये हा आपल्याला ढोकळ्याचं जे मिश्रण आहे हिरवं ते घालायचं आहे आणि 5 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता दुसरं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे, परंतु आपल्याला ह्यामध्ये कोणताही कलर नाही घालायचा. तर आपल्या तिरंग्यामध्ये जो पांढरा भाग असतो मधला, तो आपल्याला बनवायचा आहे. तर मी फक्त इनो घातलेला आहे. आता हिरवं बॅटर छान सेट झालेलं आहे, वाफलं गेलेलं आहे. 5 मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर पहिलं ढोकळ्याचं बॅटर आपलं छान वाफलं गेलं की त्यानंतर जे पांढरं आपण तयार केलेलं बॅटर आहे ते ओतून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा झाकण ठेवून अगदी मध्यम आचेवर 5 मिनिटांसाठी फक्त ह्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे सुद्धा छान सेट होतं. आता आपल्याला तिसरा बॅटर तयार करायचा आहे, जो केशरी रंग असतो तो तयार करायचा आहे. तर राहिलेल्या बॅटरमध्ये मी केशरी रंग तयार केलेला आहे, केशरी रंग थोडासा घातलेला आहे. तुम्ही ह्यामध्ये जर तुम्हाला वापरायचं नसेल केशरी फूड कलर तर तुम्ही ह्याबदली गाजराचा जी पेस्ट असते ना ती सुद्धा वापरू शकता. आता इनो घातलेला आहे मी तेवढाच पाव चमचा, हे छान मिक्स करायचं आहे.
आपल्या तिरंग्यामधला केशरी रंग छान तयार झालेला आहे. आता पांढरं बॅटर आहे ते सुद्धा छान शिजलेलं आहे. आता ह्यावर केशरी रंग घालायचा आहे आणि हा संपूर्ण ढोकळा आपल्याला 20 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे छान वाफवून घ्यायचा आहे. तर 20 मिनिटानंतर आपण चेक करूया, आपला ढोकळा छान शिजलेला आहे. आपण एक टूथपिक घालून पाहूया. तर टूथपिकला आपल्या काहीच बॅटर लागत नाही, याचा आपला ढोकळा छान तयार झालेला आहे. आता आपला ढोकळा छान थंड करून घ्यायचा आहे. तर ढोकळा थंड होतो आहे तोपर्यंत आपण इथे फोडणी करून घेऊया. तर फोडणी करण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि 1 चमचा मोहरी, 1 चमचा पांढरे तीळ आणि फक्त 1 मिरची मी इथे उभी लांबट अशी चिरून घेतलेली आहे. आता ह्यावरच बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आहे ती सुद्धा छान घालायची आहे. याचा फ्लेवर अगदी छान ढोकळ्याला लागतो. तुम्हाला हवं तर तुम्ही लाल मिरची घातली सुद्धा चालू शकते किंवा कढीपत्त्याची पानं सुद्धा छान लागतात. आता ही फोडणीसुद्धा आपल्याला थंड करायची आहे. आपला ढोकळा पूर्ण थंड झालेला आहे आणि हा आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर ढोकळा आपोआपच सुटत आहे. आता हा ढोकळा आपण डिमोल्ड करून घेतलेला आहे. पाहू शकता खूप छान याला जाळी आलेली आहे आणि आपले रंगसुद्धा खूप सुंदर दिसत आहे तिरंग्याचे. आता आपण जी फोडणी तयार केली होती ती सुद्धा छान थंड झालेली आहे, ती यावर ओतायची आहे. ही फोडणी घातल्याच्या नंतर ढोकळा अतिशय सुंदर दिसतो आणि चवीला सुद्धा खूप सुंदर लागतो. आता फोडणी तर छान घालून झालेली आहे. आता आपण हा ढोकळा कट करून घेऊया. तर ज्या आकारात तुम्हाला हा ढोकळा कट करायचा असेल तर त्या आकारात तुम्ही करू शकता. तर मी त्या अशा आकारात कट केलेला आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
तर पाहू शकता इथे आपला ढोकळा छान तयार झालेला आहे.
आता एक पीस आपण काढून पाहूया.
आपण अगदी साध्या पद्धतीने अगदी छान असा स्वातंत्र्य दिनानिमित्त ढोकळा बनवलेला आहे.
झालेला आहे.
तर तुम्ही सुद्धा माझी ही रेसिपी एकदा नक्की जरूर ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.